Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
सिद्धेश्वर विद्यालयाच्या एकोणतीस वर्षापूर्वीच्या माजी विद्यार्थ्यांचा कौतुकास्पद स्नेह मेळावा. एकमेकांना दिल्या जुन्या आठवणींना उजाळा. शाळेला आर्थिक सहाय्याबरोबरच दिला प्रोफेशनल डिजिटल स्पीकर व माईक. श्री सिद्धेश्वर शिक्षण संस्थेच्या कुरोली सिद्धेश्वर येथील एस एस सीच्या सन एकोणीसशे पंच्याण्णव ते शहाण्णवच्या बॅचच्या माजी विद्यार्थ्यांचा चला एकत्र जमूया, पुन्हा शाळेत जाऊया म्हणत स्नेह मेळावा बुधवार दिनांक सात मे रोजी सिद्धेश्वर कुरोली येथील सिद्धेश्वर विद्यालयात उत्साहात साजरा करण्यात आला. माजी विद्यार्थ्यांनी पुन्हा एकदा एकत्र येत जुन्या आठवणींना उजाळा दिला. या मेळाव्यात शाळेला आर्थिक सहाय्याबरोबरच प्रोफेशनल डिजिटल स्पीकर व माईक भेट म्हणून देण्यात आला. प्रारंभी श्री सिद्धेश्वर देव, सरस्वती देवी, छत्रपती शिवाजी महाराज, संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय बापूसाहेब देशमुख, स्वर्गीय सुभाषराव देशमुख आदी प्रतिमांचं पूजन व दीपप्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. विद्यालयाचे माजी प्राचार्य एस व्ही गोसावी यांची कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. शाळेचे माजी विद्यार्थी, पंचायत समितीचे माजी सदस्य, युवा नेते डॉक्टर विवेक देशमुख यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं. यामध्ये त्यांनी शाळा इमारती दुरुस्तीसाठी सर्वांनी मदत करण्याचं उपस्थितांना आवाहन केलं. आपला परिचय देत स्नेह मेळाव्याला कल्याण देशमुख, योगेश भोजणे, अभिजित साळुंखे, सुहास देशमुख, वर्षा चव्हाण, वैशाली कांबळे या माजी विद्यार्थ्यांनी आपली मनोगतं व्यक्त केली. तर शरयू कांबळे व सिद्धेश्वरी वाघमारे यांनीही विशेष शैलीत आपलं मनोगत व्यक्त केलं. विद्यालयाच्या वतीनं B R Gaikwad sir, S P Deshmukh sir, S H Deshmukh sir, मुख्याध्यापक जी के डोईफोडे, संस्था अध्यक्ष रामचंद्र देशमुख, एस व्ही गोसावी आदींनी आपापल्या शैलीत मनोगत व्यक्त केले. शाळेतील माजी विद्यार्थी आज वेगवेगळ्या क्षेत्रात चांगल्या पदावर कार्यरत आहेत. नोकरी, उद्योजक व व्यावसायिक क्षेत्रात वेगळा ठसा उमटवलाय. सर्वच माजी विद्यार्थ्यांनी सामाजिक बांधिलकी जोपासत शाळेप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी शाळेला आर्थिक मदत केली. पहलगाम येथील हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या तसेच शाळेच्या दिवंगत सैनिक, शिक्षक, विद्यार्थ्यांना आदरांजली वाहण्यात आली. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतानं पहलगाम हल्ल्याला प्रतिउत्तर म्हणून मंगळवारी रात्री पाकिस्तानवर केलेल्या ऑपरेशन सिंदूर मोहिमेचं अभिनंदन केलं. दरम्यान शासनाचा शिवछत्रपती राज्य पुरस्कार मिळालेल्या साक्षी बनसोडे हिचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. स्नेहभोजन झाल्यानंतर पुढील वर्षी भेटण्याचा निश्चय करून कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचा आकर्षक सूत्रसंचालन छत्रपती शिवाजी हायस्कूलचे उपशिक्षक डी व्ही देशमुख यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कल्याण देशमुख, विठ्ठल गायकवाड, डॉक्टर विवेक देशमुख, विक्रम माने, श्रीमंत गाढवे, डी व्ही देशमुख, संतोष पाटोळे, निलेश देशमुख, सोमनाथ देशमुख आदींनी विशेष परिश्रम घेतले. तर आभार रामचंद्र देशमुख यांनी मानले. एस पी देशमुख, एस के सदस्य S H Deshmukh, P K Lavand, A K Kadam, M S Kalokhe, Vilas Garware, Shahaji Phadtare, S M Deshmukh, Raghunath Mohite, Govind Doiphode, Vikramsinh Deshmukh, Kundalik Deshmukh, B K Deshmukh, Bhanudas Deshmukh, Sahebrao Deshmukh, Tukaram Mali आदींसह आजी माजी शिक्षक, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
त्याचबरोबर प्रास्ताविक संपवत असताना मी आपल्याला अजून एक सर्वांना विनंती करेन व्यक्तिगत पातळीवर. आपली शाळा ही खूप वर्षाची शाळा आहे. काही ठिकाणी कौला कौल अडचणीत आहेत, काही ठिकाणी पत्र्याची अडचण आहे, काही ठिकाणी इथं रंगकामाची गरज आहे, अजून काही गोष्टी भौतिक सुविधा करण्याची आवश्यकता आहे. आपल्या सर्वांनाच माहित आहे की माध्यमिक शाळांना अनुदान आता मिळत नाही पहिल्यासारखं. त्यामुळे आपल्याला ज्यांना शक्य आहे त्या सर्वांनी आपल्या पातळीवर आता एक शाळेचा नवीन उपक्रम सुरू होतोय की पूर्ण शाळा रंगवण्याचं काम हाती घेतलं या नवीन सर्व शिक्षकांनी. तर आपण सर्वांनी जे काही शक्य आहे, आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं मदत या शाळेला आपण करावी.
कदम से कदम मिलाते गए और कारवा बनता गया. पण मी एवढंच सांगेन सर, आमची ही एकोणीसशे शहाण्णवची बॅच आहे ना, ऑलराऊंडर. ही ऑलराऊंडर अशासाठी आहे की जी टीम ऑलराऊंडर आहे ही मुंबई इंडियन्स आहे, ही कमबॅक करणं जानती है. काय आहे आमच्या ह्या टीम मी ह्याच्यासाठी ऑलराऊंडर म्हणतो सर की या ठिकाणी वकील आहे, या ठिकाणी इंजिनियर आहे, या ठिकाणी शिक्षक आहे, या ठिकाणी डॉक्टर आहे. डॉक्टर जनावराचा जरी असला तरी त्याला माणसाची जाण भरपूर आहे आणि माणसाची नस ना नस माहिती असणारा डॉक्टर आहे. आणि आमच्या जरी कोणी डॉक्टर नाही बनला तरी आमच्या सुरेखा गाडवे या विद्यार्थिनीचे दोन्हीच्या दोन्ही मुलं डॉक्टर आहेत. म्हणून मला म्हणावं की टीम आमची ऑलराऊंडर आहे, कधी कमबॅक करेल सांगता येत नाही. आणि भरपूर क्षेत्रामध्ये काम करत असताना राहिलं साहिलं सांगायचं झालं तर आमच्या बाबतीत सांगायचं झालं, कमी तिथं आम्ही रोजगार हमी. काय ज्यावेळेला आम्ही पंचायत समितीला रोजगार हमीला काम करत असताना प्रत्येक कामामध्ये कमी असेल तिथं आम्हाला, मग काय असू द्या, दगडं उचलायला लावली तरी आम्ही आणि साहेब म्हटलं तरी आम्ही. त्यामुळं सर ही टीम तशी म्हणली तरी चांगली आहे, दिलदार आहे. कारण की या टीममध्ये दोन सुभेदार आहेत जे अरे देशाची सेवा करतात. चार जण आमचे मिलिटरीत आहेत, दोन सुभेदार आहेत.
आणि एक तर आमचा आर्मी रिटायर होऊन परत पोलीसमध्ये लागला, त्यामुळे अडचण नाही. आणि काही अडचण आली तर वकील साहेब आहेतच, म्हणजे अंजली पाटोळे आमच्या वकील आहेत. अजूनही सर काय आमच्या कुठं, आमच्या टीम कुठं तुमच्या शाळेला मदत लागणार असेल तरी सांगा, कुठल्या येन केन तेन प्रकारे आम्ही तयार आहे. रोजगार हमी कमी तिथं आम्ही.
आपल्या आयुष्यातला एक महत्त्वाचा पिरियड असतो तो म्हणजे हायस्कूलचा. म्हणजे अगदी प्रायमरी लक्षात राहत नाही, ज्युनियर कॉलेज लक्षात राहत नाही आपल्या. ग्रॅज्युएशन नंतर ठीक आहे, कारण त्याच्यावरतीच आपलं सगळं पुढचं करिअर असतंय. पण जो सगळ्यात महत्त्वाचा टप्पा असतो दहावीचा, म्हणजे जे हायस्कूलचं जे जीवन असतं ते आमचं इथं गेलंय. आणि खरंच खूप छान आठवणी आहेत इथल्या. आज प्रयत्न करू आम्ही सगळ्यांशी गप्पा मारू, सगळे एकमेकांशी बोलल्याशिवाय जाऊ नका प्लीज. आज सगळ्यांनी परत एकदा बोला सगळ्यांनी एकमेकांशी. आणि खूप छान वाटलं सगळे एकत्र आले. परत एकदा आम्ही सगळ्या शिक्षकांना पाहिलं आम्ही इथं. नसू द्या किंवा त्यांनी फार कमवलेलं नसू द्या, पण तो तिथं आपल्या परीनं चांगलं करतोय, आपल्या परीनं बेस द्यायचा प्रयत्न करतोय. हा जो एक बेस बनवला या शाळेने आमचा, तो खरंच आमच्यासाठी आयुष्याची शिदोरी आहे ती, ती आम्ही कायम जपू आणि कायम आम्ही त्याला घेऊन पुढे वाटचाल करू.
तो अभ्यासक्रम आणि ती पहिली परीक्षा, या पहिल्या परीक्षेमध्ये अभिजित साळुंके यांनी शहाऐंशी पॉईंट ऐंशी गुण मिळवून आपल्या विद्यालयामध्ये प्रथम क्रमांक मिळवला होता. एका मार्कनी फक्त बोर्डाच्या पहिल्या पन्नासमध्ये यायचा राहिला होता. जोरदार टाळी वाजवून अभिजित या ठिकाणी अभिनंदन करूया.
प्रत्येक अ, शाळेत जसं आलो, या मोठ्या शाळेत, आम्ही मोठी शाळा म्हणजे पाचवी नंतर मोठी शाळा आल्यानंतर ह्या शाळेने मग प्रत्येक कलागुणात मलखांब असू द्या, तुमच्या झांज पथक असू द्या, गायकवाड सरांना सुद्धा माहीत आहे, प्रत्येक कार्यक्रमात उपस्थित. आणि अ, अभि म्हणला तसा कला गुण, आमच्याकडं कला एवढ्या नव्हत्या पण गुण जास्त होते.
देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. कारण आपली शाळा, आपल्या शाळेमध्ये म्हणजे कोणताही विद्यार्थी घडत असताना त्याचं करिअर जे डिपेंड आहे, मॅक्झिमम आपल्याला माहीत आहे की इंजिनिअरिंग किंवा मेडिकल यासाठी जे महत्त्वाचे सब्जेक्ट्स आहेत, P C M, P C B, म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स आणि बायोलॉजी. मेडिकलसाठी तुम्हाला बायोलॉजी लागतो, इंजिनिअरिंगसाठी मॅथ्स लागतो. ते फाउंडेशन स्ट्रॉंग माझं पर्सनली इथे झालं.
टीचर म्हणून काम करत असताना अनेक वेळा मनोगत व्यक्त करण्याची वेळ आली, पण आज जरा वेगळाच अनुभव येत आहे. आज जीवनामध्ये आम्ही तुम्ही दिलेल्या संस्काराची शिदोरी घेऊनच पुढे वाटचाल करत आहोत. खूप छान वाटतंय आणि आज सगळ्या गुरूंना भेटल्यानंतर आणि सगळे मित्रमैत्रिणी भेटल्यानंतर एक वेगळा जुन्या आठवणींना उजाळा मिळालेला आहे.
मी त्यांची मावशी म्हणजे मावशी.
मी आपलं स्वागत करते. आणि इथे येण्यासाठी जो कल्याण आणि नंतर परत विवेक असेल किंवा विनोद असेल, या सर्वांनी जो काही इथे.
मला सांगायची, मला मावशी पण सांगितलं की इथे आमचा लॅब होता, इथे आम्ही स्पीच स्पीच द्यायचो, इथे आमचं हे व्हायचं, सगळे सगळी वैशाली मागे खेळायचो. बघून खूप छान वाटलं. ॲक्च्युली तुम्ही सगळे आला, तुमच्या लाईफमधून टाईम काढला, तुम्ही हा स्वतःसाठी दिवस स्पेशल बनवला. कल्याण अंकल त्यांनी ॲक्च्युली हे सगळे इव्हेंट ऑर्गनाईज केलं. सर्वांना खूप thank you, मला खूप बरं वाटलं. आजचा दिवस मे बी तुम्ही सगळे कधीच विसरणार नाही, कारण की हा वातावरण ॲक्च्युली आपण कधीच शब्दांनी सांगू नाही शकणार की मम्माला एवढं हॅपी बघून, सर्वांना एवढं हॅपी बघून खूप छान वाटलं. मम्मीने मला इंट्रोड्यूस केलं तुझ्या फ्रेंडसोबत, मावशीने मला सांगितलं की आम्ही इथे खेळायचो सगळं, मम्मीने सगळे तुझ्या फ्रेंडसोबत इंट्रोड्यूस केलं.
Siddheshwari Vaishali Jagannath Waghmare, daughter of your classmate Vaishali Bhimrao Kamble. Nani's place is the my one of the most favorite place because there are most beautiful memories. So today my heart fills with joy, happiness to come over here with my mom. There are so many events I had attended with my parents, but the special moment is today because she is going to recall her old memories. She, the, the classrooms where she attended the lectures, she has completed her tenth, then the ground where she has been played. Also, she was a indoor activities play, also she attended outdoor activities also. But uh, she used to tell me a lot about her school days, and I used to feel that it will be only just a memory in the imaginary world. But today, when I come over here and I'm seeing everyone, her school friends, the way I had introduced my friends, same way she is introducing her friends to me. The activities which I had participated, the same activities she has participated in her school days. Today, I feel that I am seeing her in me. I had always fantasized that the how my mama would be her school days. Means as if I had seen her all the role plays she has played were the most beautiful and wonderful.
आज आपण सर्व क्षेत्रामध्ये उज्ज्वल असं यश मिळवलेलं आहे. सर्व क्षेत्र, काहींनी डॉक्टरांसारखे राजकारणामध्ये यशस्वी झाले आहेत, काही I T क्षेत्रामध्ये यशस्वी झालेले आहेत, काही वैद्यकीय क्षेत्रामध्ये यशस्वी झालेले आहेत, इतर अनेक काही शिक्षण क्षेत्रामध्ये वर्षासारखे यशस्वी झालेले आहेत. दोन महत्वाची क्षेत्र आहेत त्याच्यामध्ये देखील आपण यशस्वीपणे काम करत आहात. त्यातलं एक क्षेत्र म्हणजे गृहकाम. बऱ्याचशा गृहिणी असतील की ज्यांच्यामुळं संपूर्ण कुटुंब चालतं, त्या क्षेत्रामध्ये तुम्ही त्या त्या क्षेत्रामध्ये यशस्वी असाल. आणि याच्याही सर्व क्षेत्रामध्ये, ते राजकारण असेल, सामाजिक कार्य असेल, वैद्यकीय क्षेत्र असेल, शैक्षणिक क्षेत्र असेल, I T असेल, सर्व क्षेत्रांना पुरवठा करणारं ते क्षेत्र म्हणजे शेती, ज्याला आपण शेतकरी म्हणतो, जगाचा पोशिंदा. त्या क्षेत्रामध्ये काही जण यशस्वीपणे काम करत आहेत.
आमची शाळा ज्या वेळेला इथं होती त्यावेळेला राम मंदिरामध्ये एक वर्ग, सिद्धेश्वर मंदिरामध्ये पाच वर्ग. आम्ही तिकडे त्या शाळेमध्ये शिकत होतो. आणि त्यावेळेला संस्था चालक होते आता जी इथं रामभाऊ देशमुख अध्यक्ष आहेत, त्यांचे आजोबा एकनाथ बापू, बाबुराव मास्तर, रस्तुम नाना, शामराव पाटील आणि बापूसाहेब देशमुख हे पुण्यातला डीएडचे प्राध्यापक होते. मराठी संग्रह, कविता हे त्यांचं आत्मज्ञान होतं. आणि त्यांना असं वाटू लागलं की आपल्या गावामध्ये सुद्धा हे रोपटं उभं राहिलं पाहिजे. म्हणून आमचे जे शिक्षक होते त्या लोकांना कधी खटावला जावं लागायचं, कधी औंधला जावं लागायचं. पण हे त्रिशंकू गाव आहे आपलं कुरवली सिद्धेश्वर. खटावला जावं तर येळामाई आडवी आहे. पूर्वी पाऊस भरपूर असायचा, डोक्यात त्या पाण्यातल्या लोकांना बाहेर जावं लागायचं. म्हणून या जुन्या सुज्ञ लोकांनी एकोणीसशे सत्तावन्न साली ही शाळा स्थापन केली. आम्ही या शाळेमध्ये एकोणीसशे त्रेसष्ट पर्यंत होतो. आम्हाला तिकोच्या वर्गातून प्रेमानंद जोशी सर, एक पीटी शिक्षक आम्हाला आठवण चांगली आठवण आहे, बीजे काटकर सर म्हणून पीटी शिक्षक होते आमच्या वेळेला. त्यांची शिस्त म्हणजे काय बोलायचं काम नाही.
त्या प्रेमाची सुद्धा एक सुंदर अशी व्याख्या केलेली आहे. सहज आठवणी सांगतो. प्राचार्य प्र के अत्रे यांचं एक नाटक आहे उत्तम प्रकारचं, उद्याचा संसार. जर तुम्ही अभ्यासला असेल, पाहिलं असेल तर त्यात एक वाक्य आहे की काय आहे की आईचं प्रेम आणि पत्नीचं प्रेम त्यात काय फरक आहे? आता आपण कधी विचार केला आहे का असं? पण यांनी बरोबर सांगितलं की आईच्या प्रेमाला गाईच्या दुधाची माधुरता असते आणि पत्नीच्या प्रेमाला द्राक्षासवाची मादकता असते. आता हे आता मी पत्नीला नावं ठेवतोय असं नाही, पण वस्तू म्हणून माझं सर्वांना सांगणं आहे की माझा आदर्श व्हा, चांगले संस्कार करा मुलांच्यावर, पुढच्या पिढीच्यावर करा. आता तिच्यावर संस्कार करण्याचे वय आता आमचं संपलेलं आहे. फार तर तांदूळपणा देऊ, तुमचं अभिनंदन करू. किंवा ह्यांचा मुलगा आता आमच्या हरीची मुलगी जगप्रसिद्ध झाली. मला तिथे तिच्यावर जे लेख सकाळमध्ये वाचले, चांगल्या चांगल्या संस्थांनी तिचा म्हणजे आदर्श असा काय केलेला आहे, सत्कार केला आहे. पुन्हा अतिशय उत्तम असे लेख तिच्यावर लिहिले. तिच्या वयाच्या मानाने परमेश्वरी कृपा त्याच्यावर आहे. पण जगामध्ये सुद्धा ज्या काय अशा संस्था आहेत दिव्यांगांच्या, त्या संस्थेमध्ये तिचा पहिला नंबर लागला. म्हणजे मला अतिशय आनंद आहे, अभिमान आहे. तर हा अभिमान सुद्धा टिकवायला तिची आई आणि वडील हे दोघंही कारणीभूत आहेत. त्यांना घडवणारे शिक्षकही आहेत. तर हे सगळे करत असताना तुम्ही हे ध्यानात घेतलं पाहिजे. समजलं की नाही? आता काही माझा थोडा अनुभव सांगतो तुम्हाला की तुमच्या मुलींच्याकडे पाहिल्यानंतर मला एक प्रकारचा आनंद वाटतो. कारण कारण मुलींच्यामध्ये जे प्रेम देण्याचा हे आहे प्रकार आहे तो इतरत्र कुठं बघायला.
नेतृत्वाखाली एखादी I P एलची जर टीम काढली आणि त्या टीम मध्ये तुला जर बॉलर केला आणि I P L नियम थोडेसे बदलले तर माझी खात्री आहे कल्याणनं टाकलेल्या बॉलपेक्षा स्टंप शेजारी कल्याण अगोदर जाऊन पोहोचेल. इतका हरवणारे अशा प्रकारचं ते व्यक्तिमत्व आहे. इथं बोलेपर्यंत कुणाला वाटलंही नसेल की कल्याण इतका सुंदर बोलेल, इतका आवेशपूर्ण बोलेल, इतका अलंकारिक बोलेल. मला सुद्धा वाटलं नव्हतं कल्याण. पण मला एक माहित होतं, नाव कल्याण असलं की कल्याण कशातही कमी पडत नाही. कल्याणचा एकट्याचा उल्लेख करतोय म्हणजे तुमच्याकडे दुर्लक्ष करतोय अशातला भाग नाही. खरं तर आजची आपली सगळा कार्यक्रमच थोडासा औचित्याचं मागं पुढं होत आहे. एक तर गुरुच्या नंतर कधी शिष्यानं बोलू नये हा प्रघात सातत्याने मी पाळत आलेलो आहे. पण आज तर दुहेरी प्रमाद घडतोय माझ्या हातून. एक तर गोसावी सर कार्यक्रमाचे अध्यक्ष, थोडा ते माझे शिक्षक, हे दोन्ही मोठं असताना त्या थोड्याशा याला फाटा देऊन सर तुमच्या नंतर मला बोलावं लागतंय, याबद्दल मी तुमची दिलगिरी व्यक्त करतो. असं खरं तर होऊ नये, कारण शेवटी गुरु ते गुरु. गुरु कितीही वयस्कर झाला तरी गुरुकडं एक डाव हा शिष्यापेक्षा नेमका एक.
अधिक असतो आणि त्यामुळं शिष्य कितीही मोठा झाला तरी गुरुपेक्षा तो छोटाच असतो. इथं घडणाऱ्या सगळ्या बॅचेस संपत सरांनी तर अगदी संस्थेच्या इतिहासापासूनच सगळं सविस्तर सांगितलं. सर बोलायला लागलं की मलाच भीती वाटते, आता आपण काय सांगायचं, काय शिल्लक ठेवतच नाही. म्हणजे अगदी पायापासून ते कळसापर्यंत, बापूसाहेबांच्या पासून रामभाऊपर्यंत, आणि त्याच्यामुळे काय शिल्लकच राहत. संपत सर इतकं लक्षात कसं काय राहतं तुमच्या, हा मला प्रश्न पडतो. एकतर गणिताचे शिक्षक हे पूर्ण बुद्धिवादी असतात, त्यांची स्मरणशक्ती चांगली असते, मेमरी चांगली असते आणि सरांचा त्या काळात दबदबा होता. मगाशी काही विद्यार्थ्यांनी उल्लेख केला, सरांनी आम्हाला हू म्हणून हाणलं. खरं तर त्या काळात संपत सरांची नेमणूक हू म्हणून हाणण्याकरताच केलेली आहे, त्यामुळे त्यात वावगं काय केलं नाही. आणि हू म्हणून हाणल्याशिवाय तुमचे विद्यार्थी हे योग्य घडत नाही. पूर्वीच्या काळी एक म्हण होती, छडी लागे छमछम आणि विद्या ही गमगम. आणि मग संपत सर एकटे पुरुष असल्यामुळं तो कारभार काय आमच्या वाटणीला फारसा कधी बसायचं आलाच नाही. म्हणजे आपण हात उचलावा, कुणाला तरी मारावं, काय नाही काय काहीच मोठं म्हटलं सगळी आघाडी लढवून नेणार. त्याबद्दल तात्या तुमचं मनापासून अभिनंदन. परंतु तात्याच्या मारण्याचा उद्देश होता, हा सामान्यातला सामान्य विद्यार्थी जरी असला तरी त्याच्यातनं असामान्य घडावा. आणि खरोखर जे विद्यार्थी मार खातात तेच विद्यार्थी भावी काळात चमकतात. आणि मारलेले विद्यार्थी सर आपल्याबद्दल कधी आकस ठेवत नाहीत, ते नेहमी अभिमानानं सांगतात की या शिक्षकांनी इतकं मारलं इतकं मारलं म्हणून मी चांगला घडलो. अगदी तुम्हाला सांगायला सुद्धा काय हरकत नाही, मी क्वचित वेळेला मुलं मारली, पण मारली त्यावेळेला बेदम मारली. आणि मग रहमान नावाचा आपला विद्यार्थी आहे, योगायोगाने रहमानचं लग्न झालं, रहमान मंडळी घेऊन आला आणि मी समोरून आलो. रहमान म्हटला, मंडळीला सांगत होता, इतना मारा इतना मारा इतना मारा इस टीचर ने, आज जो मैं हूं तो उसके वास्ते हूं. म्हणजे मारल्याचा फायदाही होतो. तिथं अनेक विद्यार्थी मनापासून अतिशय सुंदर बोलले. आता प्रत्येकाचा नामोल्लेख करायचं म्हटलं सुहास तर त्याच्यात खूप वेळ जाईल. म्हणजे साळुंकी बोलला, सुहास बोलला, बरेच विद्यार्थी बोलले. मला खरं तर गोसावी सर इथं व्यासपीठावरती इंग्रजी माध्यमातून ती मुलगी बोलल्यानंतर खूप बरं वाटलं. खरं तर तुम्ही सहज बोलू शकला असता अशी खात्री होती, पण आपल्याला आपली कमान इंग्रजी बोलण्यापेक्षा आपल्याला मराठी नेहमी सातत्यानं आवडतं. मला तर मनापासून आवडतं, कारण मी शरद पवारांचा शिष्य आणि त्यामुळं इतर भाषा सोडून कायम मराठीतच आहे. पण या शाळेत असे काही कार्यक्रम होते की इथं संस्कृतमध्ये बोललं जायचं, इथं मराठीत बोललं जायचं, इथं हिंदीत बोललं जायचं आणि इथं इंग्रजीत बोललं जायचं. अशा चार प्रकारच्या भाषेतून डोईफोडे सर इथल्या स्पर्धा आयोजित केल्या जायच्या आणि एका एका भाषेत पन्नास पन्नास शंभर शंभर इतके विद्यार्थी असायचे. या स्पर्धा एक नव्हे, दोन नव्हे, तीन तीन दिवस चालायच्या. खरं तर तुम्ही आता हिंदीचे शिक्षक आहात, अगदी ऑलराऊंड आहे. म्हणजे चांगल्या प्रकारचे अभियंते आहेत, चांगल्या प्रकारचे वकील आहेत, चांगल्या प्रकारचे लष्करी अधिकारी आहेत, चांगल्या प्रकारचे व्यावसायिक आहेत, चांगल्या प्रकारचे शेतकरी आहेत. म्हणजे नाही असं काही नाही. आणि त्याहीपेक्षा आदर्श अशा प्रकारच्या चांगल्या प्रकारच्या गृहिणी आहेत आणि चांगल्या प्रकारची पालक आमच्यासमोर बसले असं मी मानतो. शेवटी परमेश्वराला एकच विनंती करतो, परमेश्वरानं तुम्हाला अधिक अधिक चांगल्या प्रकारचं आयुष्य द्यावं, चांगलं आरोग्य द्यावं. आता तर तुम्ही बाबा झालेला आहातच, आमच्या डोळ्यात देखत तुम्ही आजोबा झालेला पाहण्याची संधी आम्हाला लाभावी. याच्या दुहेरी सार्थ आहे, तुम्ही आजोबा होणार आणि आम्ही पंजोबा होणार. गोसावी तर कदाचित खापर पंजोबा होतील, याच्यात सगळ्यांचाच गोसावी तर फायदा आहे. अशा प्रकारची प्रार्थना मी परमेश्वराकडे करतो. माध्यमवाले आणि आमचे सहकारी विनोद खाडे, तुम्हाला मी मनापासून धन्यवाद देतो, तुमचे आभार मानतो आणि तुमच्याबरोबर आलेले सर्व सहकारी जे आहेत त्या सहकाऱ्यांना सुद्धा मनापासून धन्यवाद देतो. हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरता ज्यांनी ज्यांनी अगदी छोट्यापासून मोठ्यापर्यंत जो भाग घेतलेला असेल, मग त्याच्या डॉक्टर विवेक असतील, कल्याण असेल किंवा आमच्या खऱ्या अर्थानं आमचा वारसा चालवण्याचं काम दत्ता देशमुख करतोय. दत्ता, तुझं ते सूत्रसंचालन पाहिल्यानंतर मला असं वाटायला लागलं की आता आपण हळूहळू निवृत्त झालं तरी चालेल आणि खरं तर निवृत्त व्हायलाच पाहिजे, कारण पंच्याहत्तरी एकदा गाठली की संसारातून संन्यासाकडे जाण्याचा तो एक कालावधी आहे. परंतु गोसावी सर, अजून आपल्याला तिकडे जाऊ वाटेना, आपण अजून इथं जागा अडवतोय आणि त्याच्यामुळे काही झालं ना इथं बसता येईना. तर दत्ता तो असा वारसा समर्थपणे पुढे तू नेतोयस. खरं तर सगळ्यांचाच उल्लेख केला पाहिजे. मग नकटवाडीचे आमचे माजी विद्यार्थी असतील, तुमच्या असतील, वरुडचे असतील, धार्मिक घरातले असतील, रानवाड्यातले असतील, या सगळ्यांचा उल्लेख. खरं तर त्या काळात एवढीच पश्चिम परिस्थिती पाचच गावं नव्हे तर आंबे होतं, लोणी होतं, बोरघर होतं, पोकळा होतं, जांब होतं, इथं सगळी सगळीकडून. आणि त्याशिवाय अगदी आपल्या तालुक्याच्या बाहेरचे सुद्धा पाहुणे रावळे, जसा संतोष पवार इथं आलेला आज, असे पाहुणे रावळे शिक्षणाच्या निमित्तानं या ठिकाणी येत होते आणि इथं शिकत होते. तुम्हा सर्वांना मनापासून मनापासून मी धन्यवाद देतो.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.